स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. 1 BHK, 2 BHK flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. 8767169304, 7218682821, 8788543141. नारळी पौर्णिमेच्या निमित्तानं शिल्पा यतीन खोत मित्रमंडळानं आयोजित केलेल्या नारळ लढवणे रील्स स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. या स्पर्धेत सिद्धेश अर्जुन चव्हाण यानं विजेतेपद पटकावलंय, तर गौरेश शरद कांबळी उपविजेता ठरला आणि ऋग्वेद केरकर यानं तृतीय क्रमांक मिळवला. विजेत्यांना रोख रक्कम, आकर्षक चषक आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलंय. या स्पर्धेत सर्वेश पेडणेकर, रोहन सावंत, अमोल सावंत, चेतन खोत, ओम तोडणकर आणि तन्मय नाईक यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. यावेळी तहसीलदार वर्षा झालटे यांनी स्पर्धकांना मार्गदर्शन केलं. शिल्पा यतीन खोत मित्रमंडळाचे उपक्रम समाजाभिमुख असून नारळ लढवणे स्पर्धेच्या माध्यमातून महिलांनाही उत्तम व्यासपीठ उपलब्ध झाल्याचं त्यांनी सांगितलं. मंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये असलेला उत्साह आणि ऊर्जा पाहून त्यांनी कौतुक केलं. यावर्षी तरुण आणि युवक स्पर्धकांनी बाजी मारली असली तरी भविष्यात महिला आणि तरुणींनी या स्पर्धेत मोठ्या संख्येने भाग घेऊन विजयी व्हावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. आज महिला सर्व क्षेत्रात अग्रेसर आहेत असेही त्या म्हणाल्या. या कार्यक्रमाला पोलीस उपनिरीक्षक प्रतिज्ञा खोत, शिल्पा खोत, यतीन खोत, प्राध्यापक लेफ्टनंट डॉक्टर मल्लेश खोत, दर्शन वेंगुर्लेकर, दत्ता पिंगुळकर, मंदार सरजोशी, मिताली कोरगावकर, श्रीकांत मालवणकर, अमन गोडावले, पत्रकार प्रशांत हिंदळेकर, अमित खोत, कृष्णा ढोरम, भूषण मेतर आदी उपस्थित होते. याशिवाय स्पर्धकांना प्रोत्साहन देण्यासाठी सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान, सेवेत संस्था, वाईल्ड लाईफ रेस्क्यू संघटना आणि स्वराज्य ढोलताशा पथकाचे सदस्यही मोठ्या संख्येने उपस्थित होते. तहसीलदार वर्षा झालटे यांनी शिल्पा खोत यांचं कौतुक केलं.
तो शिल्पा यतीन खोत मित्रमंडळ आयोजित महिलांसाठी राज्यस्तरीय नारळ लढविणे रील्स स्पर्धा यासाठी तुम्ही मला आमंत्रण दिल्याबद्दल मी पहिल्यांदा मॅडमचं अभिनंदन करते आणि आभार मानते. मॅडम विविध स्पर्धा, विविध कार्यक्रम आपल्या मालवण तालुक्यात घेत असतात आणि प्रत्येक वेळी त्यांचं आग्रहाचं आमंत्रण असतं, पण प्रत्येक वेळी प्रत्येक कार्यक्रमाला मला उपस्थित राहता येत नाही. पण मी बऱ्याच वेळा म्हणजे आपले मामा वरळकर सभागृह असेल तिथे काही कार्यक्रम असतात, म्हणजे जिथे जमेल तिथे मी नक्कीच उपस्थित राहते. आणि त्यांचा उत्साह आणि त्यांची मालवणच्या प्रती जी आपुलकी आहे, जी काहीतरी करण्याची जी उर्मी आहे ती बघून मला नेहमीच त्यांचं खूपच कौतुक वाटतं. त्यांचं पूर्ण मित्रमंडळ जे आहे ते अतिशय छान गुणी आणि काय म्हणतात त्याला, कलागुण संपन्न आहे. फक्त आता मला आपण बक्षीस समारंभ जे दिले म्हणजे ही महिलांची स्पर्धा होती आणि त्याची रील्समध्ये सगळे मुलं आणि मुलंच म्हणेल मी, कोणी अजून काही असे मोठे नाही आहेत, पण त्याच्यामध्ये एकही मुलगी किंवा महिला बक्षीस पात्र ठरली नाही. तर माझी सगळ्यांना विनंती राहील, कारण आता महिला सगळ्या क्षेत्रांमध्ये पुढे आहे, सगळ्या क्षेत्रांमध्ये भाग घेतात आहे, मग इथे महिला कशा काय मागे राहिल्या आपल्या मालवणमधल्या, तर महिलांनी याचा विचार करावा आणि नाही नाही, ठीक आहे, अडकलं तरी काही जणी असणारच ना स्पर्धेच्या बाहेर.
सगळ्या अडकल्या मॅडम
तर त्या महिलांनी पुढच्या वेळेस याच्यातली जास्तीत जास्त बक्षिसं त्यांनी घ्यावी आणि जे पहिलं बक्षीस आहे तर त्यांनी ते मिळवण्याचा प्रयत्न करावा, अशीच मी सगळ्यांना शुभेच्छा देईन. आणि असे कार्यक्रम छान व्हावेत आणि इथे आपले पत्रकार बंधू पण जे आहेत ते पण इथे मोठ्या प्रमाणात मला दिसतात आहे, तर त्यांचे पण मी आभार मानते की त्यांच्यामुळे हे असे जे कार्यक्रम असतात ते सगळ्या सामान्य लोकांपर्यंत आपल्या मालवणमध्ये सिंधुदुर्गापर्यंत पोहोचतात आणि मॅडमचं काम पण त्याच्यामुळे पोहोचतं. तर असे छान कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी एकत्र येऊया आणि मालवणचं नाव रोशन करूया. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.